फेब्रुवारी महिन्याचा Q&A. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जानेवारी महिन्याचा जसा आपण Q&A घेतला होता किंवा गेल्या वर्षीपासून आपण प्रत्येक महिन्यात Q&A घेतो, म्हणजे क्वेश्चन अँड आन्सर, आपले क्वेश्चन्स माझे आन्सर्स किंवा मी त्याच्यावरती उत्तर घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. तसंच फेब्रुवारीमध्येही केला आहे. जरा जानेवारीमध्ये कमी प्रश्न आले होते, पण ह्या महिन्यात जास्त प्रश्न आलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ लवकर बनवतोय आपण. तर त्याच्यावरती तर व्हिडिओ बनवायचाच आहे, म्हणजे त्याचे उत्तर तर देणारच आहे मी, पण पहिला विनंती करेन की एक दोन चार विनंत्या करेन, तर त्या विनंत्यांचं पालन व्हावं किंवा ते तुम्ही पाळाल अशी अपेक्षा आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे अर्धवट कमेंट करतात त्यांना, म्हणजे पूर्ण वाक्यात कमेंट करत नाहीत किंवा फक्त नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा हे कमेंट केलं जातं, पण आपलं मुद्दा काय आहे तोच विसरला जातो किंवा मुद्दाच मांडला जात नाही. म्हणजे एखाद्या अडचण असते, एखादा प्रश्न असतो, तर तो प्रश्न विचारायचा विसरून जातात. तर तसं नका करत जाऊ, पूर्ण वाक्यात तुमचा प्रश्न, तुमचं नाव त्यांना सांगा, मी नाही म्हणत नाही, पण तुमचा प्रश्न महत्त्वाचा असतो. नावापेक्षा, गावापेक्षा, जिल्ह्यापेक्षा, तालुक्यापेक्षा आपलं जे अडचण आहे किंवा आपल्याला जे प्रश्न सतावतात तर ते प्रश्न सोडवून घेणं महत्त्वाचं आहे. एवढं लक्षात घ्या. तुम्ही ज्यावेळेला कमेंट करत असता त्यावेळेला तुमचं नाव वरती येत असतं, मेल ID @ म्हणून नाव तुमचं येतं, त्याच्यामुळे नावात काही नसतं, मेन प्रश्न असतो, प्रश्न सोडवून घेत चला. तर ही एक विनंती की पूर्ण कमेंट करत चला. दुसरं म्हणजे फेक आयडीवाल्यासनी सांगणं आहे माझं की फेक आयडीवरून म्हणजे कमेंट करता तुम्ही, म्हणजे RQ, ZQ, SQ असे आयडी आहेत भरपूर सारे, तर ते कमी नका करू. हे खरे दिव्यांग आहेत असं वाटत नाही, खऱ्या दिव्यांगांच्या भावना त्या आहेत असं वाटत नाही मला, कारण खरे दिव्यांग असं वागत नाहीत, खरे दिव्यांग असलं नकलीपणा करत नाहीत. जे बोगस आहेत, ज्यांनी बोगस गिरी करून किंवा बोगस दिव्यांग कार्ड काढले तेच हे धाडस करू शकतात. स्वतःचं नाव लपवून, स्वतःचं अस्तित्व लपवून ते असं काहीतरी थातूर मातूर किंवा फालतू उत्तर, फालतू प्रश्न विचारू शकतात. तर हे असं नका करत जाऊ, उगाचच त्रास होतो इतरांना सगळ्यांना वगैरे. परत अजून एक विनंती सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना, जे कमेंट करतात, जे कमेंट वाचतात त्या सगळ्यांना, की जर तुम्हाला त्या कमेंट्सचं उत्तर माहीत असेल किंवा त्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर तुम्हीही त्या कमेंटला रिप्लाय देत चला. कारण प्रत्येक कमेंटचं रिप्लाय किंवा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे असेल असं नाही, पण तुमच्याकडेही असू शकतं. तुम्हीही तेवढे नॉलेजेबल आहात, तुम्हीही तेवढे अभ्यास करता, तुम्ही तेवढे हुशार आहात. दिव्यांग मित्रमैत्रीण असतील ते सगळे, तर त्यांनी ते केलं पाहिजे आणि त्यांनी त्यांना जागृत राहिलं पाहिजे आणि आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना सहकार्य केलं पाहिजे, ही विनंती. अजून एक की जे म्हणजे मला एक दत्ता सर आहेत किंवा अजून एक भरपूर सारे जण आहेत, तर ते सर म्हणतात किंवा काही साहेबजी म्हणतात, दत्ता सर तर साहेबजी म्हणून बोलवतात. तर माझी विनंती होती की नका बोलू असं, म्हणजे मला ते मी तेवढा मोठा नाही आहे, मी वयाने पण नाही आणि मानाने पण नाही आहे. वयाने मानाने तुम्ही मोठे आहात सगळे, तुम्ही माझ्यापेक्षा आदरणीय आहात, तुमच्याकडून मला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. त्याच्यामुळे मला मी तुम्हाला मित्र म्हणजे जे मुलं आहेत त्यांना मित्र, मुलं असू देत किंवा पुरुष असू देत त्यांना सगळ्यांना मित्र मानतो, मुली असू देत किंवा स्त्री असू देत त्यांना सगळ्यांना मैत्रिणी मानतो. त्याच्यामुळे तुम्ही मला मित्र मानला तर खूप मला आवडेल आणि प्रेरणा मिळेल. त्याच्यामुळे साहेब, सर हे वगैरे या फॉर्मॅलिटीमध्ये नका राहू. तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न टाकत चला, प्रश्न विचारत चला, ही कळकळीची विनंती आहे. परत आक्षेपार्ह कमेंट पण येत आहेत, म्हणजे शिव्या किंवा टीका किंवा उद्देशून बोलणं, तर हे टाळा, हे नका करू. आपल्या चॅनलला हे नका करू किंवा आपलं किंवा आपला दिव्यांग समाज करणार नाही, मला माहीत आहे. हे बोगस असतील, हेच करत असतील, हे शिव्या वगैरे असलं तर हे शिव्या वगैरे आपल्याला शोभत नाही. आपण दिव्यांग कधी करत नाही, कारण आपण कायद्याला धरून चालणारी माणसं, आपण नियमाला धरून चालणारी माणसं आहोत. आपण कुठलेही बेकायदेशीर कामं करत नाही. आपल्याला दिव्यांगांना माहीत आहे आपण कुठलंही काम करत नाही असलं, त्याच्यामुळे हे नका करू. हे करण्यापासून थोडं थोडं अलिप्त राहा, म्हणजे बाजूला राहा असल्या गोष्टीपासून. तर या विनंत्या होत्या, ह्या विनंत्याचं मान राखला जाईल, पाळल्या जातील हे विनंती. आणि अजून एक विनंती म्हणजे खास माझ्याकडून विनंती की व्हिडिओ पूर्ण पाहत चला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमची प्रतिक्रिया देत चला, कारण व्हिडिओ पूर्ण पाहिला जात नाही. अर्धवट पहिले एक 2-4 मिनिटाचा व्हिडिओ पाहिला जातो आणि कमेंट केला जातं किंवा प्रश्न तुमच्या मनात तयार होतात, पण शेवटपर्यंत जोपर्यंत व्हिडिओ पाहताना तोपर्यंत तुमच्या सगळ्या प्रश्नांची निरसन केलेली असतात मी, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहत चला. आता आपल्या विषयाकडे वळूया. विषय म्हणजे जे फेब्रुवारी महिन्यातील प्रश्न. प्रश्नांकडे जाण्याआधी मी सांगेन की 2 दिवस राहिले आहेत फक्त रेल्वे फॉर्म भरायला. रेल्वे फॉर्मची डेट 1 तारखेला संपणार आहे, त्याच्या आधी फॉर्म भरून घ्या लवकरात लवकर. ज्यांना रेल्वेमध्ये सर्व्हिस करण्याची आवड आहे किंवा इच्छा आहे किंवा गरज आहे त्यांनी करून घ्या, फॉर्म भरून घ्या लवकरात लवकर. आणि पोस्टातले पण, पोस्टातले 4 दिवस उरले तर फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. तर ह्यातील प्रश्न पहिला घेऊया आणि मग बाकीचे प्रश्न घेऊया. रेल्वेचे प्रश्न, रेल्वे म्हणजे काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना माझ्या फॉर्म भरता येत नाही आहे, म्हणजे त्यांना काहीतरी अडचण येते कोणाचं तरी, म्हणजे ज्यांचा हाताचा किंवा पायाचं डिसेबिलिटी आहे म्हणजे हँडिकॅप, ते हाताने किंवा पायाने त्यांना भरता येत नाही आहे, तर त्यात चूक आपली पण 50% आणि त्या वेबसाईटवाल्यांची पण 50% आहे, एवढं लक्षात घ्या. तर चुका काय काय आहेत, आपण ते डिव्हिजन बघितलेलं नाही आहेत, आपण ते ऑप्शन बघितलं नाही, आपण तिथं चेक केलेलं नाही किंवा वेबसाईटला ते अपडेट करायला विसरले, एवढं होऊ शकतं. तर याच्यावरती काय करायला पाहिजे आता, तर तुम्ही फॉर्म भरताना काळजी घेतली पाहिजे, बघितलं पाहिजे की आपण ज्या डिव्हिजनला फॉर्म भरतोय म्हणजे मुंबई डिव्हिजनला किंवा दिल्ली डिव्हिजनला किंवा आणि कुठलं डिव्हिजन असेल ते, त्या डिव्हिजनला तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्या डिव्हिजनला तुमचा प्रकारचा तिथं जागा आहेत का, तुमच्या प्रकारला जागा आहेत काय. म्हणजे आता समजा मी फॉर्म भरतोय, माझं डोळ्याचं आहे, मी लो विजन आहे, तर मी फॉर्म भरतोय, मी दिल्लीतून भरतोय, मग पण दिल्ली डिव्हिजनला डोळ्याच्या जागा आहेत का, जर असतील तरच माझा फॉर्म तिथून पुढे जाणार ना, जर नसतील तर कसा फॉर्म पुढे जाईल. त्याच्यामुळे फॉर्म पहिला बघा, तिथे जागा आहेत का बघा त्या. आता माझा डोळा आहे, तसं 21 प्रकारचे दिव्यांग आहेत आणि 21 प्रकारला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या जागा आहेत. त्याच्यामुळे आपल्या जे आपलं डिपार्टमेंट येतं, आपलं डिपार्टमेंट कसं ओळखायचं, म्हणजे आपलं हँडिकॅप प्रकार कुठला ओळखायचा कसा, ते म्हणजे आपल्याला माहीत असतं आपल्याला हात नाही, पाय नाही किंवा मला डोळे नाही, मला माहीत आहे, पण माझं लो विजन येतं का ब्लाइंड येतं हे मला माहीत नाही ना. डॉक्युमेंट्सवर काय असतं ते पाहिजे, कारण तिथं वेबसाईटला काय ते वेबसाईटला 21 प्रकारच्या दिव्यांगत्वाचं नावं लिहिलेली असतात, आतले फोडून नसतात ना.
मग त्याच्यामुळे तुमच्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट असेल किंवा UDID card असेल त्याच्यावरती उल्लेख केलेला असतो तुमच्या हँडिकॅप प्रकारचा. मग तसंच प्रकार तिथं आहे का बघायचं किंवा त्याच्यावरती किती जागा आहेत बघायच्या आणि मगच फॉर्म भरायचा, एवढं गोष्ट लक्षात घ्या. तरीसुद्धा फॉर्म भरता येत नसेल तर त्या वेबसाईटला गेल्यानंतर खाली शेवटी त्या वेबसाईट ओपन केल्या केल्याच खाली हेल्पलाईन नंबर असतो किंवा वेबसाईट असते किंवा मेल ID असतो, त्या मेल IDला तक्रार करा तुमची, तुम्हाला काय अडचण येते ते सांगा. या आधी केला असाल तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे हेल्पलाईनला फोन करून किंवा मागे जर केला असेल तर तुमचं प्रश्न सोडवला जाऊ शकतो. पण आत्ता पण चान्स आहेत, एखाद्या दिवसात तुम्ही करून घ्या हे आणि तुमचं शंकेचं निरसन करून घ्या. वेबसाईटमध्ये सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो किंवा वेबसाईटमध्ये पण काही चुका असू शकतात, एवढं गोष्ट आपण समजून घेतलं पाहिजे. पण जर आपण प्रामाणिक प्रयत्न करत असू तर आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे. हे झालं. परत रेल्वेला कोण कोण फॉर्म भरू शकतात तर 40% 100% म्हणजे जे काही 60 सगळे येतात ना, सगळे म्हणजे 40 पासून ते 100 पर्यंत कोणतीही टक्केवारी असू दे, 40 पासून 100 पर्यंत कोणतीही टक्केवारी असू दे दिव्यांग प्रकाराची, तर तुम्ही सगळे फॉर्म भरू शकता. ज्यांचं 10वी पास झालेलं आहे त्यांनी सगळे फॉर्म भरू शकतात. ज्यांचं 10वी पास आहेत चांगल्या पर्सेंटेजने ते फॉर्म भरू शकतात. त्यांना एक्झाम आहे, एक्झाम नंतर इंटरव्ह्यू असेल, इंटरव्ह्यू नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जे काही फिजिकल आहे तर ते आहेतच. परत अजून एक प्रश्न होता की रेल्वेमध्ये 47 वय, आमचं वय 47 आहे, 45 आहे तर चालेल का? तर तुमचं 47-45 वय असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, कारण येत असेल पण कसं जर तुमच्याकडे SC NT OBC किंवा इतर मागासवर्गीयाचा जर दाखला असेल तरच तुम्हाला भरता येऊ शकतो. ते पण 10 वर्ष अधिक आणि OBC वाल्यासनी 3 वर्ष अधिक आहे, SC NT वाल्यासनी 15 वर्ष अधिक आहे, असं फक्त आहे ते. मग ते 15 वर्ष किती होतात ते बघायचं आणि तिथं जर भरता येत असेल तर भरू शकता, नाही तर नाही. 47 किंवा 25 वर्षांनी नाही, माझ्या अंदाजे 43 वयापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येऊ शकतो. तर हे झालं रेल्वेचं. आता पोस्टाचं माझी विनंती असेल की महिलांना किंवा मुलींना, दिव्यांग महिला मुलींना फॉर्म 100% तुम्ही भरून घ्या, कारण का तुम्हाला संधी मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण तुम्हाला तिथे फी नाही आहे, तुमचं नुकसान काही नाही आहे. जसं मुलांचं नुकसान होऊ शकतं, आर्थिक नुकसान आणि वेळेचं नुकसान, तसं तुमचं फक्त वेळेचं नुकसान होऊ शकतं, आर्थिक नुकसान होऊ शकत नाही. फक्त रेल्वेच्या वाल्यांना सांगेन की रेल्वेवाल्यांनी अभ्यास करायला सुरुवात करा. यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत, यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे किंवा बाकीचे सोशल मीडिया आहेत. तुमच्याकडे बुक्स असतील तर बुक्स वाचा, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत तर त्या करायला चालू करा, कारण जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला ती जागा निघणार नाही. कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही, आरामात कोणतंही यश मिळत नाही. रायटर चांगला शोधण्याचा प्रयत्न करा, रायटर बघा, रायटरला थोड्या गोष्टी अभ्यास करायला सांगा, म्हणजे रिझनिंग असेल, मॅथ्स असेल, सायन्स असेल, लँग्वेज असेल, भाषा आहे, पण भाषा तुम्ही इंग्लिशमधून देताय, हिंदीमधून देताय, मराठीमधून देताय, ते आपलं आपलं फॉर्म भरताना ठरवलेलं असतं, तर त्या ह्याच्यातून तुम्ही भरा आणि फॉर्म भरा. भरल्यानंतर तुम्हाला कळालं असेल त्यातून अभ्यास करा, रायटरला पण थोडा अभ्यास करायला लावा आणि दोघांच्या भागीदारीने तुम्ही जागा काढू शकता.
पोस्टातलं काही एक्झाम नाही आहेत. 10वी पास ज्यांना मी तर सांगेन दिव्यांग मित्रमैत्रिणींना माझ्या सांगेन की ज्यांना 70%च्या वरती 10वीला आहेत, 10वीला पर्सेंटेज म्हणतोय मी, हँडिकॅप पर्सेंटेज नाही. 10वी जे तुम्ही SSC बोर्डला जी एक्झाम दिला होतात, बोर्डाची एक्झाम दिला होता, त्या एक्झाममध्ये 70%च्या वर असतील तरच तुम्ही फॉर्म भरून घ्या. कारण मागच्या वेळेला फॉर्म सुटले होते मागच्या वर्षी, त्याला फॉर्म भरला होता 40%, 50%, 60%वाल्यांनी, त्यांना मिळाली नाही आहे जागा. त्याच्यामुळे यावेळीसुद्धा तुम्ही भरू नका फॉर्म, उगाच पैसे वाया आहेत, वेळही वाया आहे तुमचा. त्याच्यामुळे ज्यांना 70%च्या वरती पर्सेंटेज आहेत त्यांनी फॉर्म भरा, तुम्हाला मिळण्याचे चान्सेस हे 80% आहेत, एवढं सांगेन. आणि त्याला दुसरी काय फॉर्मॅलिटी नाही आहे, त्याला वयाची अट पण आहे व्यवस्थित, SC NT OBC पण आहे, महिलांना फ्री आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. आता पेन्शन तर म्हणजे हे तर दोन गोष्टी झाल्या पेन्शनचं. आता पेन्शनचं म्हणजे पेन्शन काही दिव्यांग मित्रमैत्रिणींची अजून तटलेली आहे, तर त्यांना विनंती करेन की तुम्ही DBT केला नसेल तर DBT करून घ्या, DBTची प्रोसेस बघून घ्या. DBT जरी केला असेल तर तुमच्या आधार कार्डला बँकेला तुमचं जे कुठलीही बँक खातं असेल तर त्या खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं आहे का चेक करा एकदा. भरपूर सारे व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, आपल्याला घर बसल्याही बघता येतं, किंवा तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन तुम्ही बघू शकता की कुठल्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे, तर ते आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड जर लिंक केलं नसेल तर आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आधार कार्डला मोबाईल नंबर पण लिंक करून घ्या, कारण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आधार कार्ड मान्य धरलं जात नाही, ग्राह्य धरलं जात नाही, ते बोगस आधार कार्ड म्हटलं जातं. तर या साऱ्या गोष्टी आहेत. तुमचं 2-4 महिन्याची पेन्शन जरी तटली असेल तर ती जी तटलेली पेन्शन आहे तर ती सगळी येणार आहे. तुम्ही ज्यावेळेला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन कराल, डॉक्युमेंट्स सगळे व्यवस्थित जमा कराल, तिथं DBTसाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर ते सगळे जमा केलात की तुम्हाला पेन्शन नक्की जमा होणार आहे. आणि अजून एक कमेंट होती की पेन्शन संदर्भातच चालू महिन्याची पेन्शन का आली नाही? चालू महिन्याची पेन्शन कधीच येत नाही, किंवा मागच्या महिन्याची पण पेन्शन आपल्याला कधीच येत नाही. महिना 2 महिने झाल्यानंतरच पेन्शन येते. म्हणजे आता आत्ता फेब्रुवारी चालू आहे ना, डिसेंबर महिन्याची पेन्शन आत्ता यायला चालू झाली आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. म्हणजे जानेवारीत नोव्हेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरची आलती पेन्शन. तसं असतं फेब्रुवारीची फेब्रुवारीमध्ये ते लाडक्या बहिणीसारखे आपण लाडके नाही आहोत, आपण दोडकेच आहोत. आपल्या दिव्यांगांचा इतका विचार केला जात नाही. आपण 2-2 महिने 3-3 महिने उलटून गेल्यानंतर 3 महिन्यातून एकदाच पेन्शन आपल्याला येते. त्याच्यामुळे ते एक गोष्ट आहे. तर ती एक गोष्ट. परत अजून एक म्हणजे हँडिकॅप सर्टिफिकेट काढायला अडचणी येत आहेत, तर त्यांनी मला पर्सनली संपर्क साधा, त्याला मी मार्ग काढून देईन तुम्हाला, त्याचं काय तुम्हाला हे करते. तरीसुद्धा जर पर्सनल संपर्क साधता येत नसेल तर तुम्हाला विनंती करेन की तुमच्याकडे जे काही रिपोर्ट्स आहेत, म्हणजे तुमचं जर डोळ्याचं असेल तर डोळ्याचे रिपोर्ट्स असतात, हाताचे असतील तर हाताचे रिपोर्ट्स असतात, जे खाजगी दवाखान्यात काढलेले रिपोर्ट्स असतात तर ते खाजगी काढलेले रिपोर्ट्स तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला तुमच्या घेऊन जावा, तुमच्या जिल्ह्याच्या हॉस्पिटलला घेऊन जावा. तिथे घेऊन गेल्यावर त्या डॉक्टरांना दाखवा, त्या डॉक्टरांनी सांगा तसं की आमच्या इथल्या डॉक्टरांनी सांगितलं की माझा आजार आहे किंवा मला हे जे प्रॉब्लेम आहे हे बरा होऊ शकत नाही, मग तुम्ही मला हँडिकॅप सर्टिफिकेट दिलं पाहिजे, कारण मला गव्हर्नमेंट जॉब करण्यासाठी किंवा इतर गोष्टी करण्यासाठी अडचणी येत आहेत आणि गव्हर्नमेंट जॉबमध्ये मला मी फिजिकली अनफिट दाखवलं जातं आहे, असं कारण सांगायचं त्यांना. खरं कारण आहे ते सांगितल्यानंतर आपल्या जे काय प्रश्नाचं निरसन आहे तर निरसन होतं, हँडिकॅप सर्टिफिकेट मिळतं. पेन्शन पण चालू होत नसेल तरीसुद्धा मला संपर्क साधा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो. पण पेन्शन कशी चालू करायची ते मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. तरीसुद्धा देत नसतील तर तलाट्यांच्याकडून किंवा कोण नाही म्हणतंय त्याचं कारण पहिला शोधा, का नाही म्हणताय त्याचं कारण शोधा. ते शोधल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. कारण शोधलं पाहिजे. कारण काय म्हणताय ते का देऊ शकत नाही आपल्याला पेन्शन. आपण फाईल पूर्ण केली आहे, आपण डॉक्युमेंट्स पूर्ण केलेले आहेत, आपण त्यांच्या नियमात बसतोय, मग का देऊ शकत नाही त्याचं विचारा त्यांना, लेखी विचारा. त्यांनी जर तोंडी सांगत असतील तर तोंडी नको, मला लेखी द्या म्हणून सांगायचं. आणि जर लेखी देत नसतील तर ते त्यांच्याकडे दोष आहे, त्यांना ते पैसे हवे आहेत किंवा त्यांना लाच हवी आहे असंच आपण समजायचं. मग त्यांना डायरेक्ट विचारायचं, लाच हवी आहे का तुम्हाला वगैरे असं विचारायचं, तुम्हाला पैसे हवे आहेत का चहा पाण्याला, हे विचारून घ्या. त्यांना विचारल्याशिवाय काही होत नाही, बोलल्याशिवाय आपण काही होत नाही. फॉर्म भरून आला आणि पेन्शन केव्हा येईल तेव्हा येईल असं नाही चालत. आपण ज्या वेळेला त्याचा पाठपुरावा करतो, त्याच्या मागे लागतो, त्यावेळेलाच त्या गोष्टी होत असतात. परत लाईव्ह कधी येणार, आता लाईव्ह कधी येणार हा एक भरपूर वेळा प्रश्न विचारला गेला. लवकरच प्रयत्न चालू आहे आपला. फक्त जरा काय होतं, आपली टीम जरा बिझी आहे. म्हणजे मला जी कमेंट्स वाचून दाखवते टीम, माझी जी टीम आहे तर ती कमेंट्स वाचून दाखवते किंवा मला लाईव्ह यायला मदत करते, तर ती जरा बिझी आहे किंवा ती एक्झाम्समध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या पर्सनल कामामध्ये बिझी असल्यामुळे आपल्याला लाईव्ह येता येणार नाही, येत नाही आहे. तर लाईव्ह येण्याआधी मी 2 दिवस आधी, लाईव्ह येण्याच्या 2 दिवस आधी मी कम्युनिटी पोस्ट टाकेन आणि तुम्हाला सांगेन. आणि जास्तीत जास्त टायमिंग आपलं हे रात्री 8 वाजताच असेल, कुठलाही वार, गुरुवार असू शकतो किंवा संडे असू शकतो. तर या दोन्ही वारापैकी आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणारच आहोत. पण या महिन्यात तर शक्य नाही, पुढच्या महिन्यात मार्चमध्ये आपण बघूया लाईव्ह येण्याचा. पण महिन्यातून एक दिवस येण्याचा लाईव्ह प्रयत्न चालू आहे आपला. आणि नंबर लाईव्हचं तर गोष्ट कळाली की आपली टीम ज्यावेळेला फ्री होईल त्यावेळेला लाईव्ह येण्याचा प्रयत्न असेलच. आणि मोबाईल नंबर पाहिजे आहे तुम्हाला, तर आत्ता अजून मोबाईल नंबर मी घेतलेला नाही आहे किंवा अजून चालू केलेला नाही आहे मोबाईल नंबर. मोबाईल नंबर चालू केल्यावर मी व्हॉट्सअप पण चालू करेन, त्याचंच फेसबुक ID पण चालू होईल, त्याचं इंस्टाग्राम पण चालू होईल. इंस्टाग्राम आता आहे सध्या, पण बाकीचे पण टेलिग्राम वगैरे चालू होतील. पण तत्पूर्वी म्हणजे त्याच्या आधी जर तुम्हाला माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही इंस्टाग्रामला ओमकेश चव्हाण किंवा ओमू चव्हाण, ओमू 1008 किंवा दिव्यांगांचा आवाज किंवा विकलांगांचा आवाज या IDला संपर्क साधू शकता. टेलिग्रामला ओमकेश पी चव्हाण म्हणून आहे, फेसबुकला सुद्धा ओमकेश पी चव्हाण म्हणून आहे, चव्हाण माझं आडनाव आहे, तर तुम्ही ते संपर्क साधू शकता तिथं. टेलिग्रामला असे आहे, मी इंस्टाग्रामला आहे, फेसबुकला आहे, तिथं तिन्ही ठिकाणी कुठेही संपर्क साधू शकता. मला मेसेज करू शकता, तुमचा नंबर टाका, मी तुम्हाला नक्की फोन करेन आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन किंवा तुम्हाला जी काय अडचण येते तर त्या अडचणीचा सोडण्याचा प्रयत्न करेन. आता अजून एक प्रश्न वारंवार सांगितला गेला की आंदोलन करा, आंदोलन करा, आंदोलन करा. आम्ही आंदोलन करू, आपण आंदोलन करू असं म्हटलं पाहिजे. तुम्ही आंदोलन करापेक्षा आपण आंदोलन केलं पाहिजे, आपण आंदोलनाची भूमिका घेतली पाहिजे किंवा आपण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे असं बोला, असं बोलायला शिका. कारण जोपर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही, जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही, जोपर्यंत आपण तुमच्यावर ढकलू, दुसऱ्या इतरांच्यावर ढकलू, तोपर्यंत कोणताही बदल होणार नाही. जोपर्यंत आपण एक संघटित येऊन आपली मूठ तयार होणार नाही तोपर्यंत या सरकारला जाग येणार नाही किंवा या मुठीची ताकद त्या सरकारला कळणार नाही. सरकार असू दे किंवा प्रशासन असू दे, कुणालाच कळणार नाही. आणि इतरांच्यावरती, नेत्यांच्यावरती ढकलून काही उपयोग होणार नाही. म्हणजे बच्चूभाऊ असतील किंवा कोणीही असेल, कुणावरती ढकलून ते करतील किंवा ते आंदोलन तयार करतील किंवा ते मागणी केली पाहिजे, त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे. अरे त्यांनी का करतील, त्यांनी करून सुद्धा त्यांना पराभवाची चव चाकायला मिळते, मग त्यांनी अजून किती करायचं, माझा हा प्रश्न आहे. उलट जितकी जाण की किंवा जितकं गरज आपल्याला आहे तितकी त्यांना का असू शकते, हे माझं मत आहे. आपल्याला गरज आहे ना, आपल्याला पेन्शन वाढायला पाहिजे, आपल्याला गरजा आहेत, आपल्याला ज्या काही बसची सेवा आहे, आपल्याला ट्रेनची सेवा आहे ती आपल्याला पाहिजे ना. मग आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनाची चर्चा केली पाहिजे, आपण वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन उभे केले पाहिजेत, आपण काहीतरी वेगळं विचार केला पाहिजे. प्रत्येक वेळेला रस्त्यावरती येणं, प्रत्येक वेळेला मोर्चे काढणं हे नाही होऊ शकत, कारण एवढे दिव्यांगांना एकत्रित आणणं एवढं सोपं नाही आहे. त्याच्यामुळे जर आणणं सोपं असेल तर तुम्ही करून दाखवा, त्याला माझा पाठिंबा आहे, आपल्या टीमचा पाठिंबा आहे, आपल्या दिव्यांगांच्या आवाज या फॅमिलीचा पाठिंबा आहे. पण इतरांच्यावरती ढकलून देण्यापेक्षा आपण संघटित आलं पाहिजे, आपण एकत्रित येऊन काहीतरी गोष्टी केल्या पाहिजेत, याच विनंती करतो, हीच विनंती करतो सगळ्यांना, सगळ्यांना, अगदी सगळ्यांना. म्हणजे तुम्ही करा मग होईल, तुम्ही करा मग होईल, तुम्ही करा मग होईल असं नाही, आपण करूया मग होऊ शकतं हे पाहिजे. आपण करूया म्हणजे होणार आहे ही वृत्ती पाहिजे, हे विचार पाहिजेत आपले. इतरांना सांगण्यापेक्षा आपण काय करू शकतो, आपण काय वेगळा विचार करू शकतो, आपण काय वेगळ्या गोष्टी करू शकतो, आपण काय वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातून भूमिका मांडू शकतो, आपण कुठल्या सोशल मीडियावरती जाऊ शकतो, कुठं काय करू शकतो, हे आपल्याला डोक्यात सुचलं पाहिजे. कारण आपल्याला वेळ आहे तो, आपल्याला ती गरज आहे. त्याच्यामुळे विचार करा, तुम्हाला कोणत्या प्रकारचं आंदोलन हवं आहे किंवा आपण कोणत्या प्रकारचं आंदोलन करू शकतो, आपण कोणत्या गोष्टी करू शकतो, पत्रव्यवहार करू शकतो का. मला माझ्या डोक्यात पण खूप सारे आहेत, पण त्याला सपोर्ट हवा ना. सपोर्ट असल्याशिवाय काय होत नाही. 1 2 4 लोकांचा सपोर्ट असून काहीही सरकारला जाग येत नाही. आम्ही खूप सारे प्रयत्न करून बघितले आहेत, पत्र पाठवून बघितले आहेत, फोन करून बघितलंय, असं करून बघितलंय, पण जास्तीत जास्त संख्या जोपर्यंत तिथं जात नाही तोपर्यंत तिथं काही फरक पडत नाही सरकारला. सरकार असू दे, प्रशासन असू दे, कुणालाच काहीच फरक पडत नाही. बच्चूभाऊ संभाजीनगरला लाखो दिव्यांग घेऊन उभारले होते, पण काय फरक पडला? काहीच फरक पडला नाही. मुंबईला पण सह्याद्री अतिथीगृहावरती बच्चूभाऊ गेले होते ना, पावसात उभ्या अखंड दिवसभर पावसात बसले होते ते सगळे दिव्यांग, आपण बसले होतो. काय झालं, काय फरक पडला? नाही पडत. पण जोपर्यंत आपण वेगळा विचार करणार नाही, जोपर्यंत आपण सरकारची कोंडी करणार नाही, प्रशासनाची कोंडी करणार नाही, तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्यामुळे आपल्या हक्कासाठी आपल्यालाच लढायला हवं, आपण इतरांच्यावरती ढकलून काही होणार नाही. तर या महिन्यातील तुमच्या बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. अजून काय प्रश्न असतील तर सांगा, कमेंट करा. तुमच्या प्रश्नांना तुमच्या मन मोकळं करण्यासाठी आपलं कमेंट बॉक्स नेहमी रिकाम असेल. एक कमेंट काय, 10 कमेंट करा, 10 काय 100 कमेंट करा, मला काहीही वाईट वाटणार नाही तुमचं. परत मी अजून एक कमेंट आली होती की नोकरी आम्हाला द्या, सगळ्या दिव्यांगांना नोकरी द्या. मी नोकरी देणारा किंवा मी कोणतीही संस्था चालवत नाही किंवा माझं कोणतीही कंपनी नाही आहे, माझे कोणतेही कारखाने नाहीत, त्याच्यामुळे मी काही करू शकत नाही. मला जितके प्रयत्न आहेत किंवा मला जितक्या गोष्टी करता येतात तितक्या गोष्टी करण्याचा माझा प्रयत्न असतो. म्हणजे वेकेन्सीज निघतात त्या, योजना येतात त्या, किंवा सरकारला जाब विचारणं असेल, ह्या गोष्टी मी करू शकतो. ज्या गोष्टी माझ्या हातात आहेत किंवा ज्या गोष्टी मला सुचतात त्या गोष्टी मी करतोय. आणि काय तुम्हाला हवं असेल तर त्या गोष्टी सांगा, त्याही गोष्टी करण्याचा प्रयत्न करेन. पण नोकरी लावा वगैरे ह्या असल्या दलाली तेन वगैरे मी काही नाही करत, त्याच्यामुळे त्या अपेक्षा नसावी. अजून काय हवं असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण भेटूया पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.